सार्थ शिवकवच. शिवकवच स्तोत्राचा marathi अर्थ. प्रत्येक श्लोक आपण मराठीतून पाहूया. ओम नमः शिवाय. शिवकवच. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाला नमस्कार असो. या शिवकवच स्तोत्र मंत्राचा ऋषी ब्रह्मा आहे. अनुष्टुप छंदातल्या या स्तोत्राची श्री सदाशिव रुद्र ही देवता, ह्रीं शक्ती, रम कीलक आणि श्रीं ह्रीं क्लीं हा बीजमंत्र आहे. श्री सदाशिवा प्रित्यर्थ शिवकवच स्तोत्राचा मी जप करत आहे. सुरुवातीला न्यास करतो. तेजस्वी ज्वालांची माला धारण करणाऱ्या ओम भगवानाला नमस्कार असो. ओम ह्राम सर्व शक्तीचे आश्रयस्थान असलेल्या ईश्वराला माझ्या अंगठ्यांनी नमस्कार असो. तेजस्वी ज्वालांची माला धारण करणाऱ्या ओम भगवानाला नमस्कार. ओम नम री नित्य संतुष्ट वृत्तीचे स्थान अशा त्या पुरुषाला अंगठ्याच्या जवळच्या बोटांनी नमस्कार असो. तेजस्वी ज्वालांची माला धारण करणाऱ्या ओम भगवानाला नमस्कार. ओम मम रुम अनादिशक्तीचे स्थान असलेल्या ईश्वराला मधल्या बोटांनी नमस्कार असो. तेजस्वी ज्वालांची माला धारण करणाऱ्या ओम भगवानाला नमस्कार. ओम शिम रैम स्वतंत्र शक्तीचे स्थान असलेल्या वामदेवाला करंगळीजवळील बोटांनी नमस्कार असो. तेजस्वी ज्वालांची माला धारण करणाऱ्या ओम भगवानाला नमस्कार. ओम वाम रौम प्रगट शक्तीचे स्थान असलेल्या महादेवाला करंगळींनी नमस्कार असो. तेजस्वी ज्वालांची माला धारण करणाऱ्या ओम भगवानाला नमस्कार. ओम यम रह अनादिशक्तीचे स्थान असलेल्या सदाशिवाला तळहातांनी आणि बाह्य हातांनी नमस्कार असो. अशा प्रकारे हृदय आदी अवयवांचे न्यास झाले. अथ ध्यानम. आता ध्यान करूया. वज्रासारख्या दाढा, तीन डोळे आणि विषप्राशनाने काळा कंठ गळा असलेला, शत्रूंचा नाश करणारा आणि अतिशय उग्र असे हजार हात असणाऱ्या उमापती शंकराला मी वंदन करतो. आतापर्यंत आणि यापुढे सर्व पुराणांना गुह्य असलेले, म्हणजे समजण्यास कठीण असलेले किंवा गर्भितार्थ असलेले, पापांच्या प्रवाहाला नाहीसे करणारे असे पवित्र, जय प्राप्त करून देणारे आणि सर्व संकटातून सुटका करणारे शिवकवच मी तुझ्या कल्याणासाठी सांगत आहे.
ऋषभ उवाच. ऋषभ नावाचे ऋषी म्हणाले, विश्व व्यापून राहणाऱ्या ईश्वराला, महादेवाला नमस्कार करून सर्व मनुष्यांचे रक्षण करणारे शिवमय असे गुपित मी सांगतो. पवित्र अशा भूमीवर बसून योग्य वाटेल असे आसन करून इंद्रियांवर ताबा ठेवून प्राणायाम करून अक्षय शिवाचे ध्यान करावे. हृदय कमळात राहणाऱ्या स्वतःच्या तेजाने अंतराळ आकाश व्यापून राहिलेल्या इंद्रियांच्या पलीकडील सूक्ष्म आणि अनंत अशा अतिशय आनंदमयी महेशाचे प्रथम ध्यान करावे. शिवरक्षा मंत्र. सर्व कर्मबंधनांचा ध्यानाने त्याग करून चिदानंदात मन निमग्न ठेवावे. ओम नमः शिवाय या 6 अक्षरी मंत्राचा जप करून शिवकवचाने स्वतःचे रक्षण करावे. संसार डोहात खोल पडलेल्या माझे सर्व देवाधिदेव रक्षण करोत. त्या दिव्य श्रेष्ठ मूलमंत्राने माझ्या हृदयातले सर्व पाप नाहीसे होवो. विश्वमूर्ती ज्योतिर्मय आनंदघन सच्चिदात्मा माझे सर्वत्र रक्षण करो. अणुरेणूत एकाच शक्तीने व्यापून राहणारा तो ईश्वर माझे सर्व भीतीपासून रक्षण करो. जो भूस्वरूपाने विश्वधारण करतो तो अष्टमूर्ती गिरीश माझे भूमीवर रक्षण करो. जो जलरूपाने मनुष्यांना नवजीवन देतो तो माझे पाण्यापासून रक्षण करो. कल्पांताच्या वेळी सर्व जगाला जाळून एकसारखे तांडव नृत्य करतो तो काळरुद्र माझे वणवा, वायू आदी सर्व भीती आणि पीडांपासून रक्षण करो. विद्युल्लतेप्रमाणे म्हणजे विजेप्रमाणे सोन्यासारखा तेजस्वी दिसणारा विद्यावर परशु, विद्यावर म्हणजे विद्येचा पती, परशु हातात घेऊन 4 तोंडे आणि 3 डोळे असणारा प्रचंड पुरुष पूर्व दिशेला राहून माझे सतत रक्षण करो. परशु, वेद, अंकुश, पाश, शूल, कवटी, डमरू आणि अक्ष धारण करणारा 4 तोंडांचा निळ्या सुंदर अशा 3 डोळ्यांचा रुद्र दक्षिण दिशेला माझे रक्षण करो. कुंदपुष्प, चंद्रमा, शंख आणि स्फटिकासारखा दिसणारा वेद, अक्ष, माळा धारण करणारा व हातांनी अभय देणारा 3 डोळे व 4 तोंडे असणारा मोठा पराक्रमी युद्धकुशल असा शिव माझे पश्चिमेकडे रक्षण करो. चांगली माळ व हातात परशु धारण करणारा धैर्यशील आणि कमळपुष्पातील तंतूंप्रमाणे वर्ण असलेला 3 डोळे आणि सुंदर 4 तोंडे असलेला वामदेव माझे उत्तर दिशेकडे रक्षण करो.
अभय देण्यासाठी हातात वेद, अंकुश, पाश, परशु, कवटी, डमरू, शूल, अक्ष धारण करणारा, चांदण्यांच्या प्रकाशासारखा दिसणारा, पाच तोंडे असलेला परमप्रकाशमय ईश्वर महादेव माझे वरून म्हणजे वरच्या बाजूने रक्षण करो. डोक्यावर चंद्रकोर धारण करणारा शंकर माझ्या मस्तकाचे म्हणजे डोक्याचे, कपाळावर नेत्र असणारा तो माझ्या भाळ प्रदेशाचे म्हणजे कपाळाचे, मदनाचे नेत्रहरण करणारा तो माझ्या नेत्रांचे म्हणजे डोळ्यांचे आणि विश्वनाथ माझ्या नाकाचे सदैव रक्षण करो. ज्याची कीर्ती श्रुती गातात, श्रुती ज्याची कीर्ती गातात तो माझ्या कानांचे, कवटी धारण करणारा शंकर सतत माझ्या गालांचे, पाच तोंडांचा शिव माझ्या तोंडाचे आणि वेद जिभेवर असणारा शंकर माझ्या जिभेचे रक्षण करो. निळा कंठ असलेला शंकर माझ्या गळ्याचे, हाती धनुष्य असलेला तो माझ्या दोन्ही हातांचे रक्षण करो. धर्म ज्याचे बाहू असा तो माझ्या दोन्ही बाहूंचे व दक्षयज्ञाचा नाश करणारा शंकर माझ्या वक्षस्थळांचे रक्षण करो. पर्वतराजीत धनुष्य घेऊन राहणारा माझ्या पोटाचे आणि मदनाला मारणारा शंकर माझ्या मध्यभागाचे रक्षण करो. गणेश पिता शंकर माझ्या नाभीचे रक्षण करो. धुर्जटीश्वर माझ्या कमरेचे रक्षण करो. कुबेराचा मित्र शंकर माझ्या दोन्ही मांड्यांचे आणि जगदीश्वर माझ्या दोन्ही गुडघ्यांचे रक्षण करो. बैलाचा ध्वज असणारा शंकर माझ्या जांघांचे आणि ज्याचे चरण देवांनाही वंद्य आहेत असा तो शंकर माझ्या दोन्ही पायांचे रक्षण करो. महेश्वर दिवसाच्या प्रथम प्रहरी माझे रक्षण करो. वामदेव मध्यप्रहरी माझे रक्षण करो. तीन डोळे असलेला शंकर माझे तृतीय प्रहरी म्हणजे तिसऱ्या भागात दिवसाच्या रक्षण करो. दिवसाच्या अखेरच्या प्रहरी वृषध्वज म्हणजेच शंकर माझे रक्षण करो. शशिशेखर माझे रात्रीच्या प्रारंभी रक्षण करो. गंगाधर माझे मध्यरात्री रक्षण करो. गौरीपती माझे रात्रीच्या अखेरी रक्षण करो. मृत्युंजय माझे सर्वकाळ रक्षण करो. आतून शंकर माझे रक्षण करो. बाहेरून शंकर माझे रक्षण करो. मधून पशुपती माझे रक्षण करो. सदाशिव माझे सर्वत्र रक्षण करो. एके ठिकाणी असताना भुवनैकनाथ माझे रक्षण करो. हिंडत असताना प्रमथ अधिनाथ माझे रक्षण करो. बसलेले असताना वेदांत वेद्य शिव माझे रक्षण करो. झोपलेलो असताना शिव माझे रक्षण करो. वाटेत असताना नीळकंठ माझे रक्षण करो. दुर्गम म्हणजे कठीण पर्वतावर त्रिपुरारी माझे रक्षण करो. अरण्यवासात म्हणजे जंगलात असताना, वनात असताना, मोठ्या प्रवासात उदार शक्तिमान मृगव्याध असा शंकर माझे रक्षण करो.
प्रलयंकारी गर्विष्ठ रौद्ररूपी विकट हास्य करणारा, ब्रह्मांडात सर्वत्र भरून राहिलेला आणि महाभयंकर सेनेचे निवारण करणारा वीरभद्र महाभयापासून माझे रक्षण करो. इति शुभम. 26 श्लोकांचा अर्थ आपण आतापर्यंत पाहिला. इथून उर्वरित श्लोकांचा अर्थ आपण पुढील दुसऱ्या भागात पाहूया. शिवकवच भाग 1 समाप्त. धन्यवाद.